निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे भोगी. तर मी मस्त छान अशी माझ्या छोट्याशा बागेमध्ये उभी आहे आणि छान असं गुलाबाचं फूल उमललेलं आहे. तर मंडळी, आज भोगी आहे. तर भोगी या सणापासूनच संक्रांतीच्या सणाला सुरुवात होते. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असतो भोगीचा सण, दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर मग भोगीच्या दिवशी मी काय काय केलं, तर सुरुवातीला अंघोळ करण्यापासून आपण बघू. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये इथे तीळ घातलेले आहेत आणि तीळ घालून तीळ मिश्रित पाण्याने अंघोळ केलेली आहे. तर आज भोगीचा सण असल्यामुळे ना तिळाला अतिशय महत्त्व आहे आणि हे तीळ ना आपल्या शरीरामध्ये आतून बाहेरून उष्णता निर्माण करत असतात. तर आता इथे माझी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजेमध्ये जो दिवा लावलेला आहे ना त्याच्यामध्ये मी तिळाचंच तेल घातलेलं आहे आणि असंही नेहमी मी तिळाचंच तेल वापरते. तर आज मात्र या दिव्यामध्ये मी थोडेसे तीळ घातलेले आहेत. तर तिळार्पण म्हणतात याला. तर भोगीच्या दिवशी जसं मी मगाशी म्हटलं की तिळाला अतिशय महत्त्व आहे, तर त्याच्यामुळे इथे मी तीळ घातलेले आहेत. आता माझी देवपूजा झालेली आहे. तर तुळशीजवळसुद्धा मी आता इथे दिवा लावते, तर त्या दिव्यामध्ये सुद्धा मी तीळ घातलेले आहेत. त्यानंतर तुळशीमध्ये सुद्धा असे आपले जे पांढरे तीळ असतात ना ते घालायचे आहेत, तर ते मी इथे घालते आहे. आणि त्यानंतर मग तुळशीला पाणी अर्पण करून, जल अर्पण करून तुळशीची इथे मी पूजा करून घेतली. तर आज जे पण आपण करू ना त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त तिळाचा वापर करायचा आहे, कारण थंडीचे दिवस चालू आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करत असतात आणि ही उष्णता निर्माण होणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे तिळाचा जास्तीत जास्त इथे आपण वापर करायचा आहे. तर इथे छान असा दिवा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि माझी तुळशीची पूजासुद्धा इथे मी करून घेतली. तर हे माझं म्हणजे नित्य आहे की सकाळी उठून आंघोळ करून झाल्यानंतर छानपैकी देवपूजा करायची. जे माझे नित्य नामस्मरण आहे, नित्य देवपूजा आहे, ती करून झाल्यानंतर मग मी तुळशीची पूजा करते आणि तुळशीजवळ छान असा दिवा लावते.
तर आता इथे माझ्याकडे आहे लाजाळूचं झाड. तर हे लाजाळूचं झाडसुद्धा तितकंच शुभ झाड आहे. त्याचप्रमाणे माझ्या घरी शमीचं झाडसुद्धा मी लावलेलं आहे. तर हे सुद्धा शुभ झाडांपैकीच एक झाड आहे. तर त्या झाडामध्ये सुद्धा मी थोडेसे तीळ अर्पण केलेले आहेत. तर आता इथे मी तांब्यामध्ये घेतलेलं आहे थोडंसं पाणी, त्याच्यामध्ये घातलेलं आहे हळद कुंकू आणि थोडेसे तीळसुद्धा या पाण्यामध्ये मी टाकलेले आहेत. तर हे पाणी कशासाठी, तर सूर्यदेवाला अर्घ्य देण्यासाठी. तर हे सुद्धा मी रोज सूर्याला अर्घ्य देते, मात्र आज तिळाला तितकंच महत्त्व आहे, त्याच्यामुळे अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा मी थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि असं हे तीळ मिश्रित पाण्याने मी सूर्यदेवाला अर्घ्य देते आहे. तर जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आज भोगीच्या दिवशी ना तिळाला अतिशय महत्त्व आहे आणि आपण जे पण काही सकाळपासून करू, ज्या पण काही चांगल्या गोष्टी करू, त्या सगळ्यामध्ये आपण तीळ घालायचे आहेत. आणि आज आपण देवांना सुद्धा ना तिळाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जो कपाळावर टिळा लावतो ना, तर त्या टिळ्यामध्ये सुद्धा तिळाचा समावेश करायचा आहे. तर आता इथे मी सुगडीची उद्या सुगड पूजायची आहे, त्यामुळे सगळ्या सुगडी अशा काढून छान स्वच्छ धुवून उन्हात वाळवत ठेवलेल्या आहेत. तर मी दरवर्षी ना 5 सुगड पूजते, 5 काळ्या सुगड आणि त्याच्यावरती 5 छोट्या ज्या पण काही ब्राऊन कलरच्या सुगड दिसत आहेत ना त्या पूजते. दरवर्षी मी विकत आणत नाही सुगड, त्याच सुगडी मी प्रत्येक वर्षी पूजते. तर आता इथे देवांना मी तिळगुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर दररोज देवपूजा झाली की आपण देवांना काही ना काही नैवेद्य दाखवतो, जसं खडीसाखर आहे, दुधाचा नैवेद्य आहे, दूध साखरेचा नैवेद्य आहे. तर त्याच्याप्रमाणे आज तिळाला म्हणजे तिळगुळाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तर खरं तर आपण संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ सगळ्यांना वाटतो, तर आज आपण देवांना तो दाखवायचा असतो. तर त्याच्याप्रमाणे मग इथे माझी एक छान अशी महालक्ष्मी आईंची मूर्तीची फ्रेम आहे. तर आज मी आता हे जे पण काही पूजन आहे आज, तर ते आज उचलणार आहे. तर त्याच्याप्रमाणे बघा इथे पण मी तिळगुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर आजच्या दिवशी ना खरं तर देवांसाठी तिळाचं आणि तिळगुळाचं महत्त्व हे फार असतं आणि उद्या आपण हेच तिळगुळ आपण दान करायचे असतात. आपल्याकडे कोणाला सवाष्ण बायकांना बोलवायचं असतं किंवा आपल्या घरी कोणीही आलं तर अशा वेळी आपण तिळगुळ देऊन त्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं असतं आणि या तिळाचं तिळगुळ रूपी दान करायचं असतं. तर आता इथे मी मस्त छान असा देवासमोर तिळगुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता इथे आपण पोहोचलेलो आहोत माझ्या स्वयंपाकघरात. तर इथे चालू आहे भोगीची भाजी, जी आपण भोगीला मिक्स भाजी करतो ना, ती इथे भाजी चालू आहे. तर माझ्याकडे ज्या मावशी येतात जेवण बनवायला, त्या इथे भोगीची भाजी करतायत. तर उद्या सुगड पूजायची आहे, त्यामुळे सुगडीमध्ये सुद्धा मटार, पावटा, घेवडा, गाजर, ऊस, शेंगदाणा अशा अनेक प्रकारच्या भाज्या लागतात. तर त्या सुगडीसाठी मी थोड्या थोड्या भाज्या बाजूला ठेवलेल्या आहेत आणि उरलेल्या ज्या भाज्या आहेत ना त्याच्यामध्ये अशी मस्त मिक्स अशी भोगीची भाजी करते. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही शेंगा भाजी दिसणार नाही, कारण माझ्याबरोबर किट्टूसुद्धा असते आणि किट्टूला ही शेंगा भाजी आवडत नाही. त्यामुळे ज्या भाज्यांमध्ये अगदी दाणे दाणे आहेत, जसं तुरीच्या शेंगा आहेत त्यामुळे तुरीचे दाणे आहेत, मटारच्या शेंगा असतात तर त्या मटारचे दाणे आहेत. त्याच्यानंतर आपल्या ज्या शेंगदाणा भुईमुगाच्या शेंगा असतात ना ते आहे, त्याचनंतर गाजर आहे. तर अशा सगळ्या थोड्याशा भाज्या मिक्स करून थोडेसे तीळ टाकून मी ही भाजी बनवायला सांगितलेली, भोगीची भाजी. कारण त्याच्यामध्ये घेवडा, गवार असं जर काही टाकलं वांगं तर किट्टू खाणार नाही, त्यामुळे अशीच थोडक्यात मस्त छान अशी भोगीची भाजी झालेली आहे. आणि आजच्या दिवशी बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते. पण जसं मगाशी म्हटलं की माझ्याबरोबर किट्टू आहे, मग तिला थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे असतं, तर त्याच्यामुळे इथे ना मस्त छान असा मल्टीग्रेनचा इथे पराठा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे तीळ घातलेले आहेत, जेणेकरून काहीतरी तिळाचं पोटात जावं. तर मग याच्याबरोबर भाजी असं आम्ही खाल्लं. आणि भाकरीच्या ऐवजी नवीन अपडेशन म्हणून हा जो पण काही मेथीचा पराठा, मेथी पण खाल्लेली चांगली असते, तर मेथीचा पराठा इथे केलेला आहे. तर मंडळी शुभ मकरसंक्रांत. तर इथे आता मकर संक्रांतीचा दिवस उजाडलेला आहे आणि छान मस्त अशी देवपूजासुद्धा नंदू करून गेलेला आहे. तर आज देव कसे छान असे उजळवलेले आहेत. तर काल भोगी होती तर देव तुम्हाला थोडेसे काळपट दिसत असतील. तर इकडे दर 2 दिवसाने ना देव काळे होतात, कारण माझे सगळे देव हे चांदीचे आहेत आणि तिथे ना ऊन म्हणजे उष्णता लागल्यामुळे ना हे देव लवकर काळे पडतात. आणि रुपेरी मी चांदीच्या देवांना लावून ते उजळवते, तर त्याच्यामुळे काय ना त्याच्यामध्ये थोडंफार का होईना केमिकल हे असतंच. त्यामुळे मग मी अगदी गुरुवार टू गुरुवारच पूजा करते. मी म्हणजे नंदू करतो, तर तो अशा पद्धतीने रुपेरी लावूनच देव उजळवतो. तर मग 2-3 दिवसाने ते देव काळे दिसतात, पण जास्त पण देवांना रुपेरी लावून काही फायदा नाही. तर आता माझी देवपूजा झालेली आहे आणि जसं मी काल तुम्हाला दाखवलं की ते सुगडी आहेत त्या स्वच्छ धुवून उन्हात वाळवून ठेवलेल्या. तर आता इथे मी त्यांना छान अशी हळदी कुंकवाची बोटं ओढून घेते आहे. सगळी सुगडीची इथे माझी तयारी चालू आहे. तर आजच्या दिवशी सुगड पूजनाला अतिशय महत्त्व असते आणि पहिल्याच दिवशी या सुगडीचं पूजन केले जाते. तर ज्यांना कोणालाही पहिल्या दिवशी सुगडीचं पूजन करणं शक्य नसेल तर त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी सुगडीचं पूजन करावं.
आता तर फ्रेंड्स, जे सुगडीला सगळे असे भाज्या लागणार आहे ते मी या बाउलमध्ये काढून घेते 10-10.
तर आता इथे पिल्ल्या मला थोडी थोडी मदत करते आहे. तर आता हिने एवढे बाउल्स बनवलेले आहेत आणि आता इथे बोरांचा सुद्धा बाउल रेडी झालेला आहे. झालं? डन? येस. तर आता इथे मी सगळ्या सुगडींना हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतलेली आहेत. आता पटापट मी सुगडी भरून घेते, पूजा करून घेते आणि पूजा करून झाल्यानंतर, मांडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की कसं मांडलेलं आहे ते. तर इथे मी प्रत्येक सुगडीमध्ये ज्या पण काही किट्टूने भाज्या वेगवेगळ्या केलेल्या आहेत त्या सगळ्या भरते आहे. तर सुगडीमध्ये आपण मटारची शेंग, घेवड्याची शेंग, तुरीची शेंग, त्याच्याचप्रमाणे लोंब्या म्हणजे गव्हाच्या ज्या लोंब्या असतात त्या, भुईमुगाच्या शेंगा, त्याचप्रमाणे तिळगूळ, फुटाणे, ऊस, गाजर, अशा बोरं, अशा बऱ्याच गोष्टी टाकत असतो. तर ह्याचा एक डिटेल व्हिडिओ मी लास्ट इयर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो नक्की बघू शकता. तर आता इथे मी ना 5 सुगडी अशा पद्धतीने मांडते. तर त्याच्याखाली मी थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षता ठेवलेले आहेत, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि त्याच्यावर या 5 सुगडी ठेवलेल्या आहेत. तर आता त्याच्यानंतर जी पण काही हळकुंड आहे ती माझी टाकायची इथे राहिलेली, तर त्याच्यामुळे मी आता इथे हळकुंड टाकते आहे. आणि आता या 5 सुगडींवर मी 5 छोट्या बोळक्या असतात ना ब्राऊन कलरच्या, त्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे खालचं जे पण काही मडकं आहे ते झाकलं जाईल आणि वरचं जे बोळकं आहे ते झाकण्यासाठी इथे मी विडा ठेवलेला आहे आणि विड्याने वरची बोळकी झाकलेली आहेत.
फ्रेंड्स, इकडे आता सगळी झालेली आहे तयारी आणि आज आमच्याकडे आहे हळदी कुंकू आणि मम्मा इकडे बाप्पाचं बोलते आणि ही सगळी आम्ही मांडणी केली आहे. इकडे सुगड पूजनाचं आहे, इकडे एक फ्लॉवर पॉट आहे चांगला, इकडे स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे, इकडे वाण देण्यासाठी आहे, तिळगुळ आहे, ते हलवा आहे, अत्तर आहे, इकडे कुंकवाचा करंडा आहे, मस्त छान छान फुलं आहेत. आणि इकडे मी माझ्यातर्फेच अशी सोपी आणि साधी अशी डिझाईन केली आहे, बाकी काय नाही केलं आहे. आणि इकडे असं चांगलं असं ते हे आम्ही असं होतं आणि आमच्याकडे हा फ्लॉवर पॉट होता ना, तर त्याच्यात आम्ही हे असं ठेवलं आहे वाटतं.
तर इथे तिन्ही सांज झालेली आणि मी देवाचं म्हणत होते तोपर्यंत किट्टूने छोटंसं व्लॉगिंग केलेलं, जे मला माहीतसुद्धा नाही, पण छान वाटलं म्हणून मी हे व्हिडिओला अटॅच केलेलं आहे. तर आज पहिल्याच दिवशी माझ्याकडे हळदी कुंकू असतं. तर पहिल्याच दिवशी मी बायकांना बोलवते, तर 7-7:30पर्यंत मी सगळ्यांना आमंत्रण दिलेलं होतं. तोपर्यंत छान असं मी देवाचं म्हणून घेतलं, छान धूप लावला आणि इकडे मी तुम्हाला दाखवते की कशी कशी मी छान अशी तयारी केलेली, घर सजवलेलं. आणि इथे मस्त मी पोहे वाटलेले यावेळेस. तर असं काही अन्नदान तर करावंच आणि उपयोगी पडेल असं काहीतरी वाटावं म्हणून. तर मी हळदी कुंकू लावताना वगैरे काही शूट केलेलं नाही, कारण प्रत्येक येणारी व्यक्ती माझ्याकडे ही नवीन होती, फारशी ओळख नव्हती. नवीनच सोसायटीमध्ये राहायला आल्यामुळे त्यांना कितपत आवडेल नाही आवडेल, तर त्याच्यामुळे मी इथपर्यंतच हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि छान असं माझं हळदी कुंकू संपन्न झालं. तर याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.